विश्वासाचे पंख अन
आकाशी भरारी,
डिजिटल नॉलेज सोबत आता
सॉफ्ट स्किल्स हो जरुरी.
आंतरराष्ट्रीय दर्जाचा परिपूर्ण कम्प्युटर कोर्स MSCIT.
कारण आता MPSCच्या विविध पदांसाठी MSCIT बरोबर आवश्यक असणारा महाराष्ट्र शासनाचा typing course doctor BR Ambedkar IIT मध्ये उपलब्ध झाला आहे. याशिवाय नवीन युगातील आर्टिफिशियल इंटेलिजन्स मधील लर्निंगचे प्रात्यक्षिक आपण शिकणार आहात MSCIT मध्ये, तेही आमच्या रोबोटच्या माध्यमातून.
10वी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी उन्हाळ्यातील स्पेशल बॅचेस आजच संपर्क साधा.
डॉक्टर BR Ambedkar IIT मध्ये. पत्ता doctor BR Ambedkar IIT, Monita garden, पहिला मजला, लक्ष्मीनगर. वेळ सकाळी 7 ते सायंकाळी 7 वाजेपर्यंत. तुमची निवड, आमची साथ, यश हमखास. हे आहे आपल्या हक्काचे चॅनल आणि आपण पाहत आहात Chanakya News Marathi.
की मोठा घोटाळा कारखान्यामध्ये आहे, थोडक्यात आपण सांगू शकाल का?
मगाशी जे मी तुम्हाला सांगितलं, श्रीराम सहकारी साखर कारखाना आणि जवाहर सहकारी साखर कारखाना असा मिळून त्यांनी तिसरी संस्था कोणती काढली, भागीदारी संस्था, श्रीराम जवाहर शेतकरी सहकारी साखर उद्योग. ह्या उद्योगाचं मला एक अकाउंट बँकेचं दाखवा, त्या 15 वर्षातला दरवर्षी झालेलं ऑडिट दाखवा. ऑडिट केलेलं नाही, अकाउंट नाही, गाळप नाही, त्या संस्थेचा हिशोब नाही, त्या संस्थेचं नफा तोटा ताळेबंद पत्रक नाही, त्या संस्थेचा अहवाल नाही. म्हणजे ती संस्था स्लिपिंग ठेवली, गाळप केलं श्रीरामने आणि दोन सहकारी संस्था, मगाशी मी म्हणलं दोन सहकारी संस्था गाळप करतायत, दोन इंडिव्हिज्युअल माणसं. हा नफा गेला 15 वर्षातला नफा गेला कुठं? त्यांनी दाखवावं की गेल्या 15 वर्षातला, मागच्या वेळेस जे 15 वर्षात त्यांनी कारखाना दिला त्यातला नफा किती झाला. ते म्हणतात तोटा झाला तर तोटा किती झाला, काय तुमच्याकडे आहे तोटा दाखवायला? त्याला ऑडिट व्हावं लागतं दरवर्षी, ते ऑडिट सुद्धा त्यांनी केलेलं नाही. त्यामुळं मी जे म्हणतोय ते दोन सहकारी सहकार कारखाने गाळप करतायत आणि दोन इंडिव्हिज्युअल माणसं नफा वाटून खातायत. अशी अवस्था आहे phaltan तालुक्यातल्या श्रीराम सहकारी साखर कारखान्याची सभासदाची. प्रचंड शोषण गेले 15, 17, 18 वर्षात चालले.
एक तर नियमाला धरून काय असेल ते व्हावं.
काल एक असं म्हणणं आलं की श्रीराम जवाहर साखर उद्योग समूह या नावाने तिसरी एक संस्था आहे, त्याच्या माध्यमातून भ्रष्टाचार करतो.
मी तुम्हाला मागाशी सांगितलं, भ्रष्टाचार हा साखर उद्योगात जर करायचा झाला तर मग दरच देता येणार नाही. काय भ्रष्टाचार करणार?
त्यांच्या माध्यमातून भ्रष्टाचार करून अहवाल देखील काढत नाही, काहीच नाही.
त्यांचा अहवाल आहे, सर्व काही आहे, ते ऑडिट होतं, ते सर्व काही त्या ठिकाणी योग्यरित्या त्या ठिकाणी कामकाज होत असतं. आणि महत्वाचं म्हणजे तुम्ही जर भ्रष्टाचार केला, मोठ्या प्रमाणात पैसे डायव्हर्ट केले तर तुम्हाला उसाचा दर देता येऊ शकत नाही, कामगारांचे पगार वेळेवर होणार नाहीत. मागं आपण बघितलं ना, काय कारणामुळे हे सगळं अडचणीत आलं, कारण हे काय होतं, हे जर कारण विचारलं की साखर कारखाना मग माळेगाव शेजारीत होता, श्रीराम का अडचणीत आला? तसं एखादा कारखाना तुम्ही अयोग्यरित्या त्या ठिकाणी उद्योग केले तर तो अडचणीत येणारच. साखरवाडी का अडचणीत आला? अयोग्य काही तुम्ही केलं तर तो अडचणीतच येणार आहे. त्यामुळं ह्या ठिकाणी भ्रष्टाचार वगैरे नाही, शेतकऱ्याला उत्तम दर एवढाच उद्देश आहे आणि वेळच्या वेळ सर्वांची पेमेंट्स त्या ठिकाणी झाली पाहिजे आणि त्याप्रमाणे कामकाज आपल्याला चालू आहे असं दिसून येईल.
phaltanमधील जिंती पुलाच्या नजीक शेती शाळेच्या अगदी जवळच असणारे व्हेज नॉनव्हेज प्रेमींच्या अस्सल चवीचे विश्वसनीय ठिकाण विनोद घाडगे यांचे हॉटेल जानुबाई, जिथे आपणास मिळेल चिकन थाळी, मटन थाळी, मच्छी थाळी, अंडा थाळी तसेच व्हेज थाळी. तेव्हा आजच सरत्या वर्षाला निरोप देऊन नवीन वर्षाचे स्वागत करण्यासाठी सहकुटुंब, सहपरिवार किंवा मित्रपरिवारासोबत विनोद घाडगे यांच्या हॉटेल जानुबाईला येऊन अस्सल चवीचा आनंद घ्या. पत्ता हॉटेल जानुबाई, जिंती पुलाच्या नजीक व शेती शाळेच्या अगदी जवळच, phaltan खुंटे रोड, phaltan. संपर्क मोबाईल 72 1800 1898. ऐतिहासिक phaltan शहरामध्ये भर घालण्यासाठी सज्ज झाले आहे Shivparvati wholesale sari depot and readymade dresses, ज्यामध्ये लग्न समारंभाच्या बस्त्यासाठी नामवंत कंपन्यांच्या साड्या हव्या तेवढ्या व्हरायटीजमध्ये उपलब्ध. याशिवाय नवरी मुलीचा शालू, नवरदेवाला हवा तसा नवरदेवाचा पोशाखही असंख्य व्हरायटीमध्ये आपणास मिळेल. एवढेच नाही तर घागरा आणि इतर fancy dresses, children wear, men's wear, ladies wear आणि सर्व काही एकाच दालनाखाली मिळण्याचे एकमेव ठिकाण ते म्हणजेच Shivparvati wholesale sari depot and readymade dresses. पत्ता बारामती चौक, रविवार पेठ, phaltan. संपर्क मोबाईल 9834223549. स्वप्नातला बंगला नवा तर प्लॉट ग्रीन व्ह्यू सिटी मध्येच हवा. phaltan शहराच्या अगदी थोड्याच अंतरावर असलेले ग्रीन व्ह्यू सिटी हीच ती वेळ योग्य प्लॉट घेण्याची. Green view city, Kuravali Khurd. Booking संपर्क विनोद घाडगे, मोबाईल 9922643104.